राम राम शेतकरी बंधूंनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष विरशेव स्वागत करतो तुमचं कृषी समृद्धी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, सध्याचा जो पिरियड चालू आहे आपल्या हळदीला, नुकतेच आता दीडशे दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि दीडशे दिवसापासून एकशे सत्तर दिवसामध्ये आपण काय हळदीचं व्यवस्थापन करायला पाहिजेत हे आम्ही आता यापूर्वीच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलंच आहे. पण शेतकरी बंधूंनो, यावर्षीचा जो काही पावसाळ्याचा कालावधी बघता आपल्या सध्याच्या स्थितीमध्ये पिकामध्ये जे काही आपण सुरुवातीपासून जे न्यूट्रिशन दिले तर ते बऱ्याच शेतकऱ्याच्या शेतामधून आपल्या पूर गेलं, भरपूर पाणी गेलं, त्यामुळे जसा एखादा कपडा धुवून जावा त्या पद्धतीने आपले जे काही न्यूट्रिशन जमिनीमध्ये होते ते पूर्णतः न्यूट्रिशन काय झाले आपले पाण्यासोबत काय झाले ते वाहून गेले, प्रवाहित झाले. पण शेतकरी बंधूंनो, अशा स्थितीमध्ये सुद्धा आपल्या पिकाला आता या परिस्थितीमध्ये जास्तीत जास्त व्हॅल्युएबल न्यूट्रिशन देऊन आपण चांगल्या पद्धतीनं आपल्या कंदांची, हळद कंदांची साईज कशा पद्धतीने वाढवू शकतो, हळदीच्या शेंगांची साईज, त्यासोबतच हळदीची जी काही व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ती आपण या ठिकाणी थांबवून त्या हळदीला योग्य पद्धतीनं आपण कशा पद्धतीनं उत्पादन चांगल्या चांगल्या पद्धतीनं द्यायला पाहिजे या अनुषंगानं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, या स्थितीमध्ये आता सुरुवातीला आपण जे काही झिरो बावन्न चौतीस या खताचं, विद्राव्य खताचा आपण या दीडशे दिवसाच्या नंतर जो काही फर्टिगेशनच्या माध्यमातून डोस सुरू करतो, पण झिरो बावन्न चौतीस सोबतच आपण महालाभ हे खतसुद्धा वापरत असतो. महालाभच्या पोटॅशियम शोनाईटचा वापर ह्या झिरो बावन्न चौतीस सोबत आलटून पलटून करत असतो. तर शेतकरी बंधूंनो, हे सगळे खतं वापरत असताना आपल्याला या ठिकाणी विद्युत किंवा त्या ठिकाणी पॅट्रोबुटाझोल चाळीस पर्सेंट असलेलं कुठलंही एक चांगल्या कंपनीचं तुम्ही त्या ठिकाणी निवडून ते प्रोडक्ट त्या ठिकाणी तुम्ही एकरी साधारणतः शंभर एम एल वापरा. त्यामुळं काय होईल की शेतकरी बंधूंनो, तुमच्या हळदीमध्ये जी काही निघणारी जी काही अनावश्यक वाढ आहे तर ती अनावश्यक वाढ थांबून त्या ठिकाणी जास्तीत जास्त कांड्या, जास्तीत जास्त शेंगा तुमच्या शेतामध्ये लागतील. त्यामध्ये विद्युत नावाचं प्रोडक्ट येते किंवा सिजेंटा कंपनीचं कल्टारसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता किंवा पॅट्रोबुटाझोल असलेलं कुठलंही एखादं चांगल्या कंपनीचं तुम्ही त्या ठिकाणी प्रोडक्ट वापरू शकता. याच्यामुळं काय होईल तर तुमच्या शेंगांची जी काही कंडिशन आहे ती जास्तीत जास्त शेंगा तुमच्या हळदीमध्ये लागतील. दुसरी गोष्ट शेतकरी बंधूंनो, हे जास्तीत जास्त लागलेल्या शेंगा लवकरात लवकर परिपक्व होणं किंवा लवकरात लवकर त्या शेंगाची फुगवण होणं यासाठी प्रोझिब इझी हे जे काही सुमिटोमो या कंपनीचं झिब्रेलिक ॲसिड येते हे साधारणतः पंचवीस ग्राम हे दोनशे लिटर पाण्यामधून ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून आपल्या हळद पिकाला एकशे साठ दिवसाच्या नंतर द्यायचं आहे. प्रोझिब इझी दिल्यामुळं काय होतं की झिब्रेलिक ॲसिडमुळं तुमच्या हळदीच्या कंदाची फुगवण, रंग आकार, चकाकी आणि वजन या चार गोष्टी विशेष करून इन्स्टंटली वाढतील. आणि तुमच्या हळदीच्या बेडचं ज्यावेळेस तुम्ही निरीक्षण करसाल शेतकरी बंधूंनो, तर ज्या पद्धतीनं तुमच्या हळदीमधल्या ज्या काही शेंगा आहेत ते बेड फोडून शेंगा बाहेर येतील. अत्यंत सुंदर रिझल्ट. आम्ही ज्या पद्धतीनं ट्रायल बेसवर दोन वर्षापासून शेतकऱ्यांमध्ये हा प्रयोग सातत्याने राबवतो की साधारणतः एकशे पंचावन्न दिवसाच्या नंतर विद्युत नावाचं जे प्रोडक्ट आहे ते देतो आणि एकशे साठ दिवसाच्या नंतर आपण प्रोजी बीजी हे प्रोडक्ट देतो. हे दोन्ही प्रोडक्टचे अतिशय सुंदर रिझल्ट ज्यावेळेस आपण हळद पिकाची काढणी करतो तर त्यावेळेस आपल्याला लक्षात येऊन जातंय की आपण अचंबित होऊन जातो की वाटलं तर तुम्हाला याचा ट्रायलचा जर एखाद्या वेळेस जर तुम्हाला पाहायचं असेल तर एक बेडचं काय करा, तुम्ही ड्रीप बंद करून टाका आणि त्यानंतर तुम्ही सगळ्या प्लॉटला सोडून द्या. तुमच्या लक्षात येऊन जाईल की दोन्ही बेडच्या दरम्यान जो असलेला फरक तो खूप मोठ्या पद्धतीची तफावत तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल, जवळपास दीडीचा फरक तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, बरेच वेळेस कसं होतं की आपल्या शेतामध्ये आपण पारंपरिक पद्धतीनं जे झिरो बावन्न चौतीस खत वापरतो तर याला एक अल्टरनेटिव्ह खत म्हणून आपण काय करायला पाहिजेत की एक साठ वीस नावाचं जे खत आहे ॲग्रिसोल नावाच्या कंपनीचं ते किंवा तुम्हाला वनिता कंपनीचं किंवा एरीज कंपनीचं, चांगल्यात चांगल्या कंपनीचं तुम्ही जे मार्केटमध्ये तुम्हाला स्वस्त उपलब्ध होईल, जे की पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर ताबडतोब विरघळल, विदाऊट क्लोरीन असलेल्या खताचीच निवड तुम्ही त्या ठिकाणी करा शेतकरी बंधूंनो. अशा चांगल्या खताची निवड केल्यामुळं तुमच्या एक तर कंदांची साईज चांगल्या पद्धतीने वाढेल, त्यामुळे एकंदरीत तुमचा माल उकळल्याच्या नंतर जी काही तुमची शेंगाची घट आहे किंवा शेंगामध्ये असलेली जी काही कुमकुरीन आहे त्या कुमकुरींची साईजसुद्धा चांगल्या पद्धतीनं वाढली पाहिजे. ती साईज वाढली कुमकुरींची म्हणजे मार्केटमध्ये ज्यावेळेस तुम्ही माल विक्रीसाठी नेता शेतकरी बंधूंनो तर प्रत्येक वेळेस आपला जो व्यापारी असतो, जो आपला आडते असतो, तर तो काय करतो, आपला माल काय करतो, खांडून आडकी त्यानं पाहतो. खांडून पाहिल्यानंतर आतमधल्या कुमकुरींच्या साईजवर तुमच्या मालाचे हे दर नेहमी ठरलेले असतात. ज्यावेळेस तुम्ही बाजारपेठेत ही माल नेता आपला, तर ज्यावेळेस आपण आपला माल मार्केटमध्ये टाकतो तर त्यावेळेस मार्केटमध्ये टाकल्याच्या नंतर आपला जो काही हळदीच्या शेंगा असू द्या, आपला हळदीचा बंडा असू द्या, याची रंग, आकार, चकाकी आणि वजन, मालाची जी एकंदरीत किपिंग क्वालिटी, ती किपिंग क्वालिटी पाहूनच मार्केटमधले सगळे लोक त्या दृष्टिकोनातून आकर्षित होतात. शेतकरी बंधूंनो, आम्ही हे जे प्रयोग आहेत हे आतापर्यंत शेकडो शेतकऱ्यांवर या पद्धतीचे आपण या प्रोजी बीजीचा असो किंवा विद्युतचा असो हे प्रयोग आपण अनेक शेतकऱ्यावर केलेले आहेत आणि त्याचे अप्रतिम असे रिझल्टसुद्धा भेटलेले आहेत. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीचे हे दोन प्रोडक्ट तुमच्या प्लॉटमध्ये वापरा. साठ वीसचा वापर करत असताना तीन तीन किलो असं दोन वेळेस विभागून तुम्ही ते साठ वीस खताचा वापर तुमच्या हळद पिकामध्ये एकशे साठ दिवसाच्या नंतर तुम्ही करायचा आहे शेतकरी बंधूंनो. तर अशाच नवनवीन उपयुक्त अशा माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ज्यामुळं शेती उपयुक्त असं नवनवीन माहिती तंत्रज्ञान आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आणि इतर व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला खूप मेहनत लागते शेतकरी बंधूंनो, पण तुम्ही त्या ठिकाणी तुमचं महत्त्वाचं जे काम आहे तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, हे महत्त्वाचं काम तुम्ही करा.